नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Ajinkya Saigunde तुमचं अजिंक्य ॲग्रिकल्चर आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला हा हरभरा पिकाच्या पहिल्या फवारणीविषयी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर शेतीमध्ये जर राजमा असेल तर आपण राजमाबद्दल देखील पहिल्या फवारणीचा व्हिडिओ बनवलेला आहे. आपलं हरभरा हे पीक ज्यावेळेस पंचवीस दिवसाचं होतं, साधारणतः पंचवीस ते तीस दिवसाचं होतं, त्यावेळेस आपल्याला पहिली फवारणी आपल्या पिकामध्ये घ्यावी लागते. म्हणजे हरभऱ्यामध्ये सर्वात म्हणजे हानिकारक असा रोग म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, म्हणजे मर रोग हा आपल्या हरभऱ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतो. जरी बीज प्रक्रिया केली तरी एक एक ते दोन टक्के आपल्याला म्हणा आपल्याला आपल्या पिकामध्ये दिसून येतं. तर या रोगापासून आपल्या पिकाचं संरक्षण कसं करायचं किंवा या संरक्षण व्हावं यासाठी आपण कोणतं बुरशीनाशक वापरलं पाहिजे? तर मित्रांनो, या कॉम्बिनेशनमध्ये आपण काय करणार आहोत की एक कीटकनाशक घेणार आहोत, एक बुरशीनाशक घेणार आहोत, एक विद्राव्य खत घेणार आहोत, एक टॉनिक घेणार आहोत. तर आता मी तुम्हाला डोस सांगतो, तुम्ही लक्ष द्या. बुरशीनाशक म्हणून रोको या बुरशीनाशकाचा वापर करणार आहोत, ज्याचं प्रमाण आपल्याला चाळीस ग्राम प्रतिपंप घ्यायचं आहे. रोकोमध्ये काय भेटतं आपल्याला? थायोफिनेट मिथिल हा घटक भेटतो, ज्याच्यामुळे आपलं जे मर रोग आहे त्याचं प्रमाण कमी होतं. आणि मर रोग लागण्याचं मेन कारण असतं बुरशी. जन्य रोगामुळे मर रोग येतो. बुरशी म्हणजे कोणती? फ्युजारियम ऑक्झिस्पोरम नावाची बुरशी आपल्या पिकाच्या मुळांवरती अटॅक करते, त्याच्यामुळं आपल्या पिकामध्ये मर रोग येतो. यानंतर आपण बुरशीनाशक तर घेतलं, आता आपण कीटकनाशक बघणार आहोत. जर आपल्या पिकामध्ये आपल्याला अळी दिसत असेल, म्हणजे आळ्याचं प्रमाण जर आपल्या पिकामध्ये जास्त असेल तर तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट पाच पर्सेंट एस जी या फॉर्म्युलेशनचा वापर करू शकतो. म्हणजेच आपलं प्रोक्लेम असू द्या किंवा तुम्हाला ज्या आपल्या लोकलमध्ये जो कोणता ब्रँड भेटेल पण त्या ब्रँडमध्ये आपल्याला emamectin benzoate five five percent S G असं त्याच्यावरती फॉर्म्युलेशन असलं पाहिजे. याचं प्रमाण आपल्याला बारा ग्राम प्रतिपंप घ्यायचं आहे. किंवा जर आळी दिसत नसेल, जर तुमच्या याच्यावर थ्रिप्सचा याचा त्याचा बाकी कुठल्याही किडीचा, रसशोषक किडीचा आणि आळीचा दोघांचा जर प्रादुर्भाव दिसून येत असेल तर आलिका हे कीटकनाशक वापरायचं आहे. आलिकाचं प्रमाण आठ एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण विद्राव्य खत वापरायचं आहे. या विद्राव्य खतामध्ये आपण दोन चॉईसेस आहेत. याच्यामध्ये आपण एकोणीस एकोणीस हे देखील विद्राव्य खत वापरू शकतो किंवा बारा एकसष्ट डबल झिरो हे विद्राव्य खत वापरू शकतो. दोन्ही देखील एकदम जबरदस्त रिझल्ट देतील. यामध्ये एकोणीस एकोणीस जर घेतलं तर याचं प्रमाण आपल्याला सत्तर ग्राम प्रतिपंप घ्यायचं आहे आणि बारा एकसष्ट घेतलं तरी देखील सत्तर ग्राम प्रतिपंप घ्यायचा आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, आता टॉनिक वापरताना काय करायचं तर आपल्याला दोन चॉईसेस आहेत. एक आहे ॲम्बिशन. आपण ॲम्बिशन वापरू शकतो कारण ॲम्बिशनमध्ये फ्लुविक ॲसिड आहे, ह्युमिक ॲसिड देखील आहे आणि त्याच्यामुळे कसं आपल्या पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी मदत होते.
किंवा आपण ॲम्बिशन वापरू शकतो किंवा इसाबियान वापरू शकतो. इसाबियान देखील जबरदस्त टॉनिक आहे, ज्याचं प्रमाण आपल्याला चाळीस एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे आणि ॲम्बिशनचं देखील चाळीस एम एल प्रतिपंप घ्यायचा आहे. किंवा तुमच्या भागामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट असलेलं कुठलंही जर टॉनिक असेल ते देखील तुम्ही वापरू शकता, त्याचे देखील जबरदस्त असे रिझल्ट तुम्हाला दिसून येतील. तर शेतकरी मित्रांनो, ही झाली आपल्या हरभरा पिकाची पहिली फवारणी. या फवारणीमुळे तुम्हाला जबरदस्त फुटवा झालेला दिसून येईल आणि मर रोगावर देखील प्रतिबंध झालेला दिसून येईल. तुम्ही आपल्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर न नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशी इन्फॉर्मेटिव्ह आणि एकदम ॲक्युरेट अशी इन्फॉर्मेशन देणारं हे एकमेव यूट्यूब चॅनल आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिलीचा भाग बना. यानंतर आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.